एक असं नेतृत्व आहे जे नेतृत्व दर पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आपला जसा फायदा भेटेल, जिकडं आपल्याला फायदा मिळेल त्या ठिकाणी उड्या मारायचं, निवडून यायचं, सत्तेमध्ये घुसायचं. आणि त्या नेतृत्वाचं नाव आहे Uday Samant. दोन हजार चौदाला यांनी शिवसेनेमध्ये उडी मारली. त्यापूर्वी ते मंत्री होते, पालकमंत्री होते शरद पवार यांच्या. त्याची जराही पर्वा न करता ते इकडं आलं, ते मंत्री झाले, पालकमंत्री झाले, परत शिंदेबरोबर गेले, पुन्हा मंत्री झाले. आता ते शिंदेकडून विधानसभेच्या रिंगणात आहेत. परंतु अशी एक चर्चा सुरू झाली आहे की रत्नागिरीमधून Uday Samant आणि राजापूरमधून त्यांचे बंधू असणारे Kiran Samant हे दोघेही पराभवाच्या वाटेवर आहेत. पण त्या पाठीमागं काहीतरी कारण असायला पाहिजे. हो, कारण सुद्धा आहे. बघा, रत्नागिरीमध्ये ठाकरे गटाकडून जे उमेदवार उभे आहेत त्यांचं नाव आहे बाळा माने. बाळा माने हे भारतीय जनता पक्षाचे एक निष्ठ आहेत आणि असं म्हटलं जातं की Uday Samant यांची आर्थिक पॉवर ही खूप मोठी आहे आणि त्यामुळे त्याच्या बळावर गेले वीस वर्ष झालं त्यांनी बस्तान बसवलंय. मात्र त्यांची एक जी चाल असते, जी आम्ही आधी सांगितले की जिकडं हवा आहे तिकडं उडी मारायची, निवडून यायचं आणि समोर नेतृत्व निर्माणच होऊ द्यायचं नाही. आता मागच्या काही दिवसापासून बाळा माने तयारी करत होते, मात्र Uday Samant यांच्यामुळे त्यांना उमेदवारी भेटली नाही. मात्र यावेळेस Uday Samant यांना इकडं तिकडं जायला काही भाग पडला नाही किंवा तशी परिस्थिती निर्माण झाली नाही. मात्र याचाच आता दणका त्यांना बसणार आहे. याचं कारण बाळा माने यांनी ऐन वेळी ठाकरे गटामध्ये प्रवेश केला, ठाकरेंनी त्यांना उमेदवारी दिली. कारण काय व्हायचं की बऱ्याच वेळेस ठाकरे गटाकडून निष्ठेला महत्त्व जास्त द्यायचं आणि त्यामुळं निवडून येण्याचा निकष लावला जात नव्हता. मात्र यावेळेस जिंकून येणारा त्यालाच उमेदवारी असं धोरण ठाकरेंनी बाळा माने यांना मैदानात उतरवलं. ठाकरे गटामध्ये प्रवेश करण्यापूर्वी बाळा माने यांनी एक पत्रकार परिषद घेतली, एक सभा बोलावली, मेळावा बोलावला आणि त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते आणि पदाधिकारी जमा झाले. त्यावेळेस आपण मी ठाकरे गटामध्ये जाणार आहे, तुमचा मला पाठिंबा आहे का नाही असं थेट विचारल्यानंतर सगळ्यांनी पाठिंबा दर्शवला. त्यात बोलताना बाळा माने यांनी भारतीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या भावनेला हात घातला. त्यांनी सांगितलं की वर्षानुवर्ष हा जर माणूस या ठिकाणी निवडून येत राहिला तर आपले संघटना राहणार नाही, ना भाजप राहणार ना दुसरा कुठलीही संघटना राहणार नाही. आणि त्यामुळं याच माणसामुळं गेले पंधरा वीस वर्ष झालं भारतीय जनता पक्ष संपण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळं आधी याला संपवणं राजकारणातून हे गरजेचं आहे. त्यामुळं यांना पाडायचं असेल तर मला निर्णायक भूमिका घ्यावी लागेल आणि त्यामुळं मला ठाकरे गटात जावं लागेल. अशा प्रकारे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्यांनी आपलंसं केलं. त्यात भरीस भर म्हणून लोकसभेची निवडणूक ज्यावेळेस झाली त्यानंतर राणे कसेबसे जिंकले. मात्र दुसऱ्या दिवशी निलेश राणे यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि याच सामंत बंधूवर सडकून वार केले, सडकून टीका केली. या दोघांनी हे नारायण राणे यांचा प्रचार केला नाही. त्यामुळे विधानसभेची निवडणूक येऊ द्या, तुम्हाला हबाडा काय असतो ते दाखवतो असं विधान निलेश राणेंनी केलं.
लगेच तातडीनं नारायण राणे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि Uday Samant यांनी प्रचार केला असं वाटतंय, मात्र त्यांचे बंधू Kiran Samant यांनी खोडा घातला असं स्पष्ट आरोप त्यांनी केला. त्यामुळं आता आम्ही काय बोलणार नाहीत, मात्र वेळ आले तर नक्की हिशोब चुकता करू असंही ते म्हणायला विसरले नाहीत. आता वेळ आली, आता विधानसभेची निवडणूक आहे आणि Kiran Samant हे जवळच्याच राजापूर विधानसभेतून उभे आहेत. हे दोन्ही भाऊ भाऊ शिंदे गटाकडून उभे आहेत. मात्र भाजपचा आता कोकणातील भाजप म्हणजे आता बाळा माने वगैरे जे होते त्यांना तर काय संधी मिळत नाही. गुहागरमध्ये त्या ठिकाणी विनय नातू होते, त्यांनाही संधी नाही. त्यामुळे जवळपास भाजप सपाट झालेली आहे. त्यामुळं आता मूळ भाजप राहिले नसून भाजप म्हणजे आता नारायण राणे आणि त्याच राणेंच्या कार्यकर्त्यांनी Kiran Samant यांचा काटा काढण्याचा पूर्ण प्लॅन या निवडणुकीमध्ये केला. त्यामुळं लोकसभेमध्ये नारायण राणे याचा अर्थ Kiran Samant यांनी ठाकरेच्या बाजूने प्रचार केला होता का? बिलकुल नाही, त्यांनी प्रचारामध्ये भागच घेतला नाही. आणि हेच Kiran Samant होते की ते राणे कुटुंबियांना लोकसभेची उमेदवारी मिळू नये यासाठी धडपड करत होते. त्यांना जर उमेदवारी मिळाली तर आम्ही बंड करू अशी भाषा त्यांनी वापरली होती. उठसूट त्यांच्याच मतदारसंघामध्ये किंवा नारायण राणे यांना स्पेसिफिक उमेदवारी देऊ नका असं विधान त्यांनी केलं होतं. त्याचा राग राणे यांना नक्कीच असणार आहे आणि त्यामुळं हिशेब चुकता करण्याची वेळ आली असल्याची चर्चा राणेंचे कार्यकर्ते करतायत. आता शिंदेची एवढे काय पावर राजापूरमध्ये नाही. हा, आता सामंत बंधूची जी आर्थिक पावर आहे त्याच्या बळावर आम्ही निवडून येऊ असं त्यांना वाटतंय. मात्र विधानसभेमध्ये त्या ठिकाणी सोळा सतरा हजाराची लीड, त्यातच लोकसभेमध्ये आपला प्रचार केला नाही याचा राग राणेंच्या कार्यकर्त्यामध्ये आहे, अर्थात भाजपच्या कार्यकर्त्यामध्ये आहे. त्यामुळं या शिंदे गटामुळं कोकणातील भाजप संपुष्टात येईल ही सुद्धा धारणा झालेली आहे. त्यामुळं या दोन्हीही बंधूंचा पराभव होऊ शकतो अशी चर्चा या मतदारसंघामध्ये सुरू आहे. त्यातच आता रत्नागिरीमध्ये Uday Samant यांना शहरामध्ये फार काही मोठं असं करता आलेलं नाही. त्यातच बाळा मानेसारखा स्ट्रॉंग उमेदवार दिला, भाजपची त्यांना साथ मिळणार आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी Uday Samant यांनी नारायण राणे यांचा प्रचार करून सुद्धा चौदा हजाराची लीड मशालीला भेटली होती. त्यामुळं Uday Samant यांना तर थोडं टफ आहे असं म्हणतात, मात्र Kiran Samant हे तर शंभर टक्के पडतील अशी चर्चा सुरू झाली. आता बघूया तेवीस तारखेला खरंच हे दोन्ही बंधू पडतात की या दोन्ही बंधूंचा पैसा चालतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, Uday Samant आणि Kiran Samant निवडून येतील की पडतील? कमेंट नक्की करा. धन्यवाद.